नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sunil Mavale. आज आपण इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मधील प्रकरण पहिलं गुरुत्वाकर्षण हे प्रकरण बघणार आहोत. तर पहा, थोडे आठवा, एखाद्या वस्तूवर बल लावल्यास काय परिणाम घडून येतो? तर स्थिर वस्तू गतिमान होऊ शकते. उदाहरणार्थ जमिनीवर स्थिर असलेल्या चेंडूला लात मारल्यास तो गतिमान होतो. गतिमान वस्तू स्थिर होऊ शकते. उदाहरणार्थ ब्रेक वापरून सायकल थांबवता येते. वस्तूची चाल बदलू शकते. उदाहरणार्थ गतिमान सायकलचे ब्रेक दाबले असता सायकलची चाल कमी होते. वस्तूची चाल व वस्तूच्या गतीची दिशा दोन्ही बदलू शकतात. उदाहरणार्थ गोलंदाजाने टाकलेला चेंडू फलंदाजाने मारला असता चेंडूची चाल व चेंडूच्या गतीची दिशा दोन्ही बदलतात. वस्तूचा आकार तसेच वस्तूचे आकारमान यात बदल होऊ शकतो. उदाहरणार्थ रबरी चेंडू दाबला असता तो गोलाकार न राहता त्याचा आकार बदलतो, तसेच त्याचे आकारमानही कमी होऊ शकते. तर पुढे तुम्हाला बलाचे कोणकोणते प्रकार माहीत आहेत? तर बलाचे कोणकोणते प्रकार आहेत? गुरुत्वाकर्षण बल, विद्युत चुंबकीय बल आणि अणुकेंद्रकीय बल. गुरुत्वाकर्षण बलाविषयी तुम्हाला काय माहीत आहे? तर गुरुत्वाकर्षण बल हे एक वैश्विक बल असून ते केवळ पृथ्वीवरील दोन वस्तूंमध्येच नव्हे तर कोणत्याही दोन खगोलीय वस्तूंमध्येही प्रयुक्त होते. उदाहरणार्थ पृथ्वी व चंद्र यामधील गुरुत्वीय बल. तर पुढे गुरुत्वाकर्षण बल हे एक वैश्विक बल असून ते केवळ पृथ्वीवरील दोन वस्तूंमध्येच नव्हे तर कोणत्याही दोन खगोलीय वस्तूंमध्येही प्रयुक्त होते. हे आपण मागील इयत्तेत पाहिलेच आहे. या बलाचा शोध कसा लागला ते आपण जाणून घेऊया. गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावला हेही तुम्हाला माहीतच आहे. असे म्हणतात की झाडावरून खाली पडत असलेले सफरचंद पाहिल्यामुळे त्यांना हा शोध लागला. त्यांना प्रश्न पडला की सर्व सफरचंदे क्षितिजलंब दिशेने सरळ खालीच का पडतात? म्हणजे हे पहा, क्षितिजलंब दिशेने सरळ खालीच का पडतात, तिरकी का पडत नाहीत? म्हणजे असे तिरके का पडत नाहीत किंवा क्षितिज समान रेषेत का जात नाहीत? म्हणजे क्षितिज समान रेषेत असे का जात नाहीत? बऱ्याच विचारांती त्यांनी निष्कर्ष काढला की पृथ्वी सफरचंदाला स्वतःकडे आकर्षित करीत असेल व आकर्षण बलाची दिशा ही पृथ्वीच्या केंद्राकडे असेल. झाडावरील सफरचंदापासून पृथ्वीच्या केंद्राकडे जाणारी दिशा ही क्षितिजलंब असल्याने सफरचंद झाडावरून क्षितिजलंब दिशेने खाली पडते. पहा, हे दिसते तुम्हाला सफरचंद आणि हे कोणत्या दिशेने खाली पडते तर क्षितिजलंब दिशेने हे खाली पडत आहे.
पृथ्वीवरील एक सफरचंदाचे झाड दाखवले आहे. सफरचंदावरील बल पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने असते. बघा, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. सफरचंदावरील बल पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने असते. पहा, सफरचंदावरती जे काही बल पडलेलं आहे तर ते कोणत्या दिशेने आहे? तर पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने आहे. म्हणजेच सफरचंदाच्या स्थानापासून पृथ्वीच्या पृष्ठभागाला लंब असते. आकृतीत चंद्र व पृथ्वी यामधील गुरुत्वाकर्षण बल दाखवले आहे. हे पहा, आकृतीमध्ये चंद्र आणि पृथ्वी यांच्यामध्ये हे बल दाखवलेलं आहे. न्यूटनने विचार केला की जर का हे बल वेगवेगळ्या उंचीवर असलेल्या सफरचंदावर प्रयुक्त होत असेल तर ते सफरचंदाहून बऱ्याच अधिक उंचीवर पृथ्वीपासून खूप दूर असलेल्या चंद्रासारख्या वस्तूवरही प्रयुक्त होत असेल का? तर हो. तसेच सूर्य, ग्रह अशा चंद्राहून अधिक दूरवरच्या खगोलीय वस्तूवरही प्रयुक्त होत असेल का? तर हेच आपल्याला पुढे बघायचं आहे आणि ते होतंय. बल व गती. एखाद्या वस्तूच्या वेगाच्या परिमाणात किंवा गतीच्या दिशेत बदल घडवून आणण्यासाठी त्यावर बल प्रयुक्त होणे आवश्यक असते, हे आपण पाहिले आहे. पहा, बल फोर्स म्हणतो आपण, बल फोर्स म्हणतो आणि गतीला आपण व्हेलॉसिटी म्हणतो. तर पहा, ही एक वस्तू आहे, ही एक वस्तू आहे, स्थिर वस्तू होती पहिली. तर हिच्यावरती काय केलं रे आपण? फोर्स अप्लाय केला, म्हणजेच बल प्रयुक्त केलं. तर वस्तू स्थिर होती, बल लावले तर वस्तूचं काय झालं रे? विस्थापन झालं. काय झालं? वस्तूचं विस्थापन झालं, विस्थापन झालं. ज्या दिशेने ज्या दिशेने बल लावलं त्या दिशेने वस्तूचं विस्थापन होईल. म्हणजे समजा ह्याच दिशेने जर आपण बल लावलं तर ह्या दिशेने वस्तूचं काय होईल रे? विस्थापन होईल. तर पहा पुढे, न्यूटनचे गतीविषयक असणारे तीन नियम कोणते? तर कोणते नियम आहेत ते गतीविषयी? तर पहिला नियम काय सांगतो न्यूटन न्यूटन यांचा? एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही, अर्थात त्या वस्तूचे त्वरण घडत नाही. म्हणजेच बल लावले नसताना वस्तू जर स्थिर असेल तर स्थिरच राहील, तिला गती असेल तर ती एकाच दिशेने व एकाच वेगाने ती पुढे जात राहील. न्यूटन यांचा दुसरा नियम काय सांगतो? वस्तूवर कार्य करत असणाऱ्या बलाची सदिश बेरीज ही त्या वस्तूचे वस्तुमान आणि तिचे त्वरण यांच्या गुणाकाराइतके असते. म्हणजेच काय? बल बरोबर वस्तुमान गुणिले त्वरण. न्यूटन यांचा तिसरा नियम काय सांगतो? जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल लावते त्यावेळी दुसरी वस्तू देखील पहिल्या वस्तूवर तेवढ्याच प्रमाणात उलट दिशेने बल लावते. तर हे होते न्यूटन यांचे तीन नियम. सर आयझॅक न्यूटन आधुनिक काळातील अग्रगण्य शास्त्रज्ञ मानले जातात. त्यांचा जन्म इंग्लंडमध्ये झाला. त्यांनी गतीचे नियम, गतीची समीकरणे व गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आपल्या प्रिन्सिपिया नामक पुस्तकात मांडला. त्याआधी केपलरने ग्रहाच्या कक्षाचे वर्णन करणारे तीन नियम मांडले होते, परंतु ग्रह या नियमाप्रमाणे भ्रमण का करतात यामागील कारणांची काहीच जाण नव्हती. न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत वापरून ते नियम गणितीय पद्धतीने सिद्ध केले. न्यूटनने प्रकाश, ध्वनी, उष्णता व गणित या क्षेत्रामध्येही उल्लेखनीय कार्य केले. त्यांनी गणिताच्या एका नवीन शाखेचा शोध लावला. कॅल्क्युलस या नावे ओळखल्या जाणाऱ्या या शाखेचा गणितात व भौतिकशास्त्रातही मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. न्यूटन हे परावर्तक दुर्बीण तयार करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. तर पहा, वर्तुळाकार गती, सर्क्युलर मोशन म्हणतो आपण, अभिकेंद्रकी बल, सेंट्रिपिटल फोर्स. पहा आता इथं काय सांगितले त्यांनी, एक दगड एका दोरीच्या टोकाला बांधा, दोरीचे दुसरे टोक हातात धरून शेजारील आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे फिरवा, जेणेकरून दगड एका वर्तुळावरून फिरेल. त्या दगडावर तुम्ही काही बल प्रयुक्त करीत आहात का, त्याची दिशा कोणती आहे, हे बल प्रयुक्त न होण्यासाठी तुम्ही काय कराल व असे केल्यास दगडावर काय प्रभाव पडेल. पहा इथं काय सांगितलं त्यांनी, आता हे जे काय तुम्हाला वर्तुळ दिसते हे पहा, हे जे काही वर्तुळ तुम्हाला दिसते आणि ह्या वर्तुळामध्ये, ह्या वर्तुळाकार कक्षेमध्ये काय फिरतोय रे, हा जो काही दगड दिसतोय तुम्हाला हा दगड, आणि ही काय आहे रे दोरी, ही दोरी आहे आणि दोरीला कुठं पकडून ठेवले आपण, आपल्या हातामध्ये काय केलेले ते दोरीच्या एका टोकाला पकडून ठेवलेले आणि हा दगड कसा फिरतोय, वर्तुळाकार कक्षेमध्ये हा दगड फिरतोय. आणि हे काय झालं, हे झालं केंद्रक, मध्यस्थानी असल्यामुळे हे काय झालं केंद्रक, म्हणजे केंद्रकामध्ये आपण काय केलेलं आहे त्या दोरीला आपल्या हातामध्ये घट्ट असं पकडून ठेवलेलं आहे आणि एका दोरीच्या एका टोकाला काय आहे दगड बांधलेले आणि तो आपण गोलाकार कक्षेमध्ये तो फिरवतोय. पहा, जोपर्यंत आपण दोरीला धरून ठेवले आहे तोपर्यंत त्या दगडाला आपण आपल्याकडे म्हणजेच वर्तुळाच्या केंद्राकडे खेचत आहोत. म्हणजे कुठे खेचत आहोत त्याला आपण वर्तुळाच्या केंद्रकाकडे खेचत आहोत. हा जो काही दगड आहे गोलाकार कक्षेमध्ये फिरतोय तर दोरीच्या माध्यमातून आपण काय करतोय त्याला कुठं खेचतोय तर केंद्रकाकडे खेचतोय. अर्थात दगडावर कक्षेच्या दिशेने बल प्रयुक्त करत आहोत. काय करतोय आपण दगडाच्या दिशेने दगडावर कक्षेच्या दिशेने बल प्रयुक्त करतात. म्हणजेच दगडाला ओढण्यासाठी आपण काय करतोय रे, दोरीच्या सहाय्याने त्याला आपण खेचून धरलेले केंद्रकामध्ये. आपण दोरी सोडून दिली तर दगडावरील आपण लावलेले बल संपुष्टात येईल. म्हणजे काय होईल, जर आपण ही दोरी जे काही केंद्रस्थानी आपण दोरी पकडून ठेवलेली एक साईड एक टोक, तर ते जर आपण सोडून जर दिलं तर काय होईल रे, दगड हा जी काय स्पर्शिकेच्या साहाय्याने काय होईल, हा दगड कुठेतरी लांब फेकला जाईल. त्या क्षणी वर्तुळावरील दगडाच्या स्थानाशी असणाऱ्या स्पर्तिक स्पर्शिकेच्या साहाय्याने दगड फेकला जातो, कारण त्या क्षणी ती त्याच्या वेगाची दिशा असते. म्हणजेच काय, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत असते. या बलास काय म्हणतात रे, अभिकेंद्रकी बल म्हणतात. बा वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत असते. या बलास अभिकेंद्रकी बल म्हणतात. म्हणजेच या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होत असते. हा आहे अभिकेंद्रकी बल. तर पाहू केपलरचे नियम. केपलरचे नियम. प्राचीन कालापासून मानव ग्रहाच्या स्थितीचे निरीक्षण करत आलेला आहे. गॅलिलिओच्या आधी ही निरीक्षणे केवळ डोळ्यांनी केली जात असत. तर पहा, चष्मा तयार करणारे हान्स लिपर्चे या संशो संशोधकाने सोळाशे आठमध्ये दोन भिंगे एकमेकांसमोर धरून पाहिल्यास दूरची वस्तू जवळ दिसते याचा शोध लावला व पहिली दुर्बीण तयार केली. त्यानंतर सोळाशे नऊमध्ये गॅलिलिओने दुर्बीण तयार करून तिचा उपयोग अवकाशाच्या अभ्यासासाठी केला. डोळ्यांनी दिसतात त्यापेक्षा अधिक तारे या आकाशात आहेत हे त्यांच्या लक्षात आले. दुर्बिणीच्या मदतीने त्याने गुरुचे चार उपग्रह आणि सूर्यावरील डाग इत्यादींचे शोध लावले होते. तर ते कोणी लावले होते? तर गॅलिलिओ यांनी लावले होते. सोळाव्या शतकापर्यंत ग्रहाच्या स्थितीत व गतीविषयी बरीच माहिती उपलब्ध झाली होती. योहानस केपलर नामक शास्त्रज्ञाने ती सर्व माहिती अभ्यासली. त्यांना आढळून आले की ग्रहाच्या गतीला काही विशिष्ट नियम आहेत. त्यांनी ग्रहाच्या स्थित गतीविषयी तीन नियम मांडले. केपलरचे हे तीन नियम खाली दिले आहेत. केपलर यांचं म्हणणं काय आहे, सूर्य आणि सूर्याभोवती जे काही ग्रह फिरत आहेत तर ते वर्तुळाकार न फिरता लंब वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत आहेत. तर पहा, तुम्हाला पहिलं वर्तुळाकार कक्ष आपण बघू. तर पहा, हे वर्तुळ काढलं आपण आणि हे वर्तुळाकारामध्ये काय असतं, केंद्रक. हे घेतलं आपण केंद्रक.
केंद्रक आणि केंद्रकापासून आपण त्रिज्या काढतो. त्रिज्या त्रिज्या वर्तुळामध्ये वर्तुळामध्ये त्रिज्या सर्व बाजूला समान असते. वर्तुळाला एकच केंद्रक असते हे पण आपल्याला माहीतच आहे. पण लंब वर्तुळाकार असेल तर लंब वर्तुळाकारामध्ये केंद्रक नसून नाभी असते. म्हणजे हे बघा, लंब वर्तुळाकारामध्ये काय असतं, दोन नाभी असतात. किती? दोन नाभ्या. इथं केंद्रक नसतं तर इथं काय असतात, दोन नाभ्या असतात आणि त्यांची संख्या किती असते, दोन असते. तर पाहू आपण केपलरचा पहिला नियम. तर पहा केपलर यांचा पहिला नियम, ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. पहा आता आपण तर पहा लंब वर्तुळाकारामध्ये दोन नाभी असतात, एक नाभी इथे, एक इथे घेतली आपण. तर एका नाभीवरती काय असतो, सूर्य, सूर्य. आणि जे काही लंबवर्तुळाकार कक्षा आहे तर त्या कक्षेच्या एका ठिकाणी काय असतं, ग्रह. ग्रह म्हणजे पृथ्वी समजा किंवा ग्रह समजा. ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. पहा आता हा आहे केपलरचा पहिला नियम. आता केपलरचा दुसरा नियम, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधी समान क्षेत्रफळ व्यापते. काय सांगायचं केपलर यांना पहा. आता हे आपण लंबवर्तुळाकार का घेतलं तर यामध्ये दोन नाभी घेणार आपण, एका नाभीवरती सूर्य आणि एका लंबवर्तुळाकार कक्षेवरती इथं ग्रह. ठीक आहे. ग्रह ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा पहा, सूर्यापासून ग्रहाला जोडणारी सरळ रेषा घेतली आपण. आता जे काही सूर्याभोवती परिभ्रमण करण्यासाठी ग्रहाला किती कालावधी लागतो रे, तीनशे पासष्ट दिवसाचा कालावधी लागतो. तर ग्रह फिरत असताना जर ग्रहाने हे पहा, जर ग्रह फिरत फिरत तीस दिवसामध्ये ग्रहाने समजा तीस दिवसामध्ये एवढं अंतर जर पार पूर्ण केलं, तीस दिवसामध्ये जर एवढं अंतर पूर्ण केलं, त्यानंतर पुन्हा तीस दिवसानंतर एवढं अंतर जर त्यांनी केलं तर काय सांगायचं केपलर यांना की समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापर करते. म्हणजे हे जे काही तीस दिवसामध्ये जेवढं क्षेत्रफळ ग्रहाने पूर्ण केलेलं आहे तेवढंच क्षेत्रफळ या पुढील तीस दिवसामध्ये ग्रहाने पूर्ण केलेलं असते. हा झाला केपलर यांचा दुसरा नियम. तर पहा केपलरचा तिसरा नियम. इथे एक नाभी, इथे एक नाभी, एका नाभीवरती इथे सूर्य आणि इथे ग्रह, लंब वर्तुळाकार कक्षेवरती ग्रह. आता पहा इथून सूर्यापासून ते ग्रहापर्यंतचे अंतर इथे किती आहे रे? इथे अंतर हे जास्त आहे, इथे अंतर जास्त आहे. आणि इकडे पहा सूर्यापासूनचे हे इकडले जे अंतर आहे तर ते अंतर काय रे? कमी आहे, कमी आहे. पहा आणि हा जो काही ग्रह आहे ह्या ग्रहाला परिभ्रमण करण्यासाठी, सूर्याभोवती परिभ्रमण करण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागतो रे? तर तीनशे पासष्ट दिवसाचा कालावधी लागतो, तीनशे पासष्ट दिवसाचा कालावधी लागतो. आणि हा कालावधी आपण कशाने दर्शवतो? तर टीने दर्शवतो, त्याला टाइम पिरियड म्हणतो आपण. आणि हे जे काही सूर्यापासूनचे ग्रहापर्यंतचे अंतर आहे तर ते सरासरी अंतर घेतलं जातं. अंतर फिक्स नाही म्हणून सरासरी अंतर घेतले जाते आणि ते कशाने दर्शवतो आपण? आर या अक्षराने दर्शवतो. लंबवर्तुळाकार असल्यामुळे पृथ्वीचं किंवा कोणत्याही ग्रहाचं अंतर हे सारखे नसते. काही वेळा पृथ्वी पृथ्वी व ग्रह सूर्याच्या जवळ असतात, काही वेळेस दूर असतात. कारण कक्षा ही कशी लंबवर्तुळाकार आहे, त्यामुळे अंतर फिक्स नाही आहे आणि अंतर फिक्स नसल्यामुळे सरासरी अंतर घेतलं जातं. तर काय म्हणणं आहे केपलर यांच्या तिसऱ्या नियमामध्ये? सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तन कालाचा वर्ग, आवर्तन कालावधी म्हणजे कशाचा वर्ग? टीचा वर्ग. हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला, म्हणजेच आता सरासरी अंतर कशाने घेतले आपण इथं, कशाने दर्शवले? आरने. सरासरी अंतराच्या घनाला काय रे? तर समानुपाती आहे. हा आहे केपलर यांचा तिसरा नियम.